ओ चला लवकर बाहेर, आपल्या दारात थार गाडी पलटी झाली अहो.
काय म्हणते?
अहो थार गाडी पलटी झाली आपल्या दारात, चला लवकर.
आपल्या दारात थार गाडी पलटी झाली?
हा.
चल चल चल.
पैसे नको भया, आता त्या थार गाडीचं सांगितलं तर एक चापट खाल्ली, हे पैसे पडले म्हणून सांगितलं तर 10 चापटा खावा लागल. ओ चला लवकर बाहेर, आपल्या दारात थार गाडी पलटी झाली अहो.
काय म्हणते?
अहो थार गाडी पलटी झाली आपल्या दारात, चला लवकर.
आपल्या दारात थार गाडी पलटी झाली?
हा.
चल चल चल.
चला लवकर.
पळ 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 लवकर, चल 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 पळ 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 लवकर, पळ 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 लवकर पळ, चल बघ ते कुठे आहे?
चला चला लवकर चला. अहो इथं बघा की समोर.
कुठे थार गाडी पलटी झाली?
अहो इथं समोर बघा की समोर.
अगं समोरच बघतोय की.
अहो इथं बघा, इथं बघा, इथं बघा.
काम धंदा सोडून हे असलं उद्या करते वय तू? हा, ही चेष्टा करण्याची वेळ आहे का माणसाची? स्वयंपाक पाणी घरातलं धुणं भांडी करायचं सोडलं आणि असली चेष्टा मस्करी करत बसते काय माझ्यासोबत?
चेष्टा नाही केली.
मग?
खरं खरंच पलटी झाली ना.
अगं ते खेळण्यातली थार आहे.
पण ती गाडीच पलटी झाली ना.
चल घरात स्वयंपाक कर, भूक लागली आहे. आली थार गाडी पलटी हो करणार म्हणणारी. चल घरात. इथं स्वयंपाक नको, पाणी नको, टिंगल टवाळकी मस्करी करण्यातच तुझा दिवस जातोय बघ. इथं स्वयंपाक फेपाक कोण करायचंय?
काय करू स्वयंपाक?
भात कर, भात.
भात करू का?
हा.
करते.
चल हो तिकडे किचन कर.
आता भात करावा लागेल मला. पहिला कडीपत्ता घेऊन येते, झाडाचा ताजा ताजा कडीपत्ता घेऊन येते आता. मला तर लय स्वयंपाक करायचा कंटाळा येतो बाया. आता कडीपत्ता आणते आणि भात करते. स्वयंपाक करायचा म्हणलं का माझी तर भूकच पळून जाते. अयो पैसे पैसे नको भया. आता त्या थार गाडीचं सांगितलं तर एक चापट खाल्ली, हे पैसे पडले म्हणून सांगितलं तर 10 चापटा खावा लागेल. पैसे पडलेले सांगत नाही, थार गाडी चांगली पडलेली सांगितलं तर कुशाला मला कानाखाली वाजवली. आता हे पैशाचं सांगितलं का अजून हाणान मलाच, सांगतच नाही पडत तिकडं. कडीपत्ता घेऊन जाते घरात आपलं. सांगू का पैशाचं का नको सांगू? नको नको सुवर्ण सांगू पैशाचं, खाशीन मार. आपला कडीपत्ता घे आणि जा भात करत बस निवांत घरात. त्या थार गाडीसाठी एक चापट खाली, अजून ह्या पैशासाठी मार खावा लागेल. पडत तिकडं, माझे कुठे येत पैसे, म्हणून मी काय विचार करायला. पडले तर पडले, मला काय नाही गरज. सांगायचं गेलं का टांगायला निघते तर आपण सांगूनच्या सांगूनवरनं मार खायचा.
कांदे कापत बसते इथं हवेला जरा. आता काय कळी का पत्ता कापायचं काय बाया, कांदेच राहिले. ह्याला सांगते. ओ ओ ओ ओ.
ए, काय काय?
अहो, कांदेच राहिले, भात करायचा ना, मग त्याला कांदे कापायला नको का? कडीपत्ता आणलाय मी.
हा.
आणि कांदे कापायला घेऊन आले चाकू पिकू सगळं, पण कांदेच राहिले तर.
मग?
मग कांदे द्या ना आणून. माझे तर किती पाय दुखतात तुम्हाला आता माहिती आहे ना.
बरं ठीक आहे, आणतो बाया कांदा. किती आणू?
दोन आणा, दोन.
धर हा.
बस झाले.
लय गरम होत आहे वा उन्हाने.
सांगू का ओ?
काय?
टमाटे कोण आणून देणार हो? आता भात करायचा म्हणलं तुमचं तुम्हाला मनाने कळायला पाहिजे ना.
टमाटे आणायचेत का आता?
आणा, दोन आणा टमाटे बी. कांदा जास्त वापरावा लागेल ह्यांना, भातात कांदा लय लागतो.
धर आता ही टमाटे हा. लय ऊन लागतंय बाबा.
लय गरम होतंय अहो.
आहे ना?
हम्म.
हं. पटपट उरक.
लय उन्हाळा झाला.
भूक लागली लय.
अहो झालं ना, कापते, थांबा 2 मिनिटं. होय हो.
काय?
तुम्ही लय हुशार आहे अहो खरंच, दुसऱ्या नवऱ्यांसारखं नाही अजिबात.
हो हा, नाहीच की.
नाही, दुसऱ्यांचे नवरे कसे असतात माहिती का?
हा.
बायकोने काम सांगितलं का चिडतात लगेच.
हम्म.
तसं माझा नवरा नाही बाया, कांदे सांगितले आणून दिले, टमाटे सांगितले आणून दिले. लय हुशार आहे माझा नवरा. आता लसूण पण आणून देईन. लय हुशार आहे माझा नवरा, मला माहिती आहे ना, मला अजिबात बडबड करत नाही.
लसूण बी आणायचं आहे का आता?
हा, आणून देणार, मला माहितीच आहे, आणून देणार लसूण.
कुठं ठेवलाय लसूण?
ते काय त्या टोपलीत बघा ना नीट. एक वस्तू जागेला घावत नाही बाया ह्यांना तर.
धर हा. सुकांत काही बसून द्या नाही वाटतं बाया हे.
अहो मस्त करते ना भात. टमाटे टाकलेत कापून, कांदा कापलाय, कडीपत्ता आणलाय, आता लसूण घेतलाय सोलायला.
हा. बर, कर बाया लवकर उरक.
ऐका ना, आता लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर टाकायचे का त्यात?
काय? अगं लागतेच भाताला फोडणीच्या म्हणल्यावरती टाकावंच लागल ना.
मग आणा की अद्रक, आणा की.
कुठनं उद्या सुचली हिला भात करायला सांगितलंय काय जणू.
तुम्हाला अद्रक आवडते मला माहिती, त्यामुळे टाकायला लागले मी अद्रक. मला भात करायचा असलं मी अद्रक टाकतच नाही, मला आवडतच नाही अहो अद्रक.
किती पाहिजेत?
एक तुकडा द्या की.
ओके, काम कर, हे कोथिंबीर आणि अद्रक काय पाहिजे ते घे आणि बाकीचं ठेव. इथं मला वैताग आला तुला भात करायला सांगून. सारखी उठा बसा उठा बसा, त्या तालमीत व्यायाम केला असं तर परवडला असतं, उठ्या बशी तरी झाले असते माझे.
जेवढं लागते तेवढं घेतलंय. अहो वाहून जाईल की इथं, धरा परत तुम्हालाच लागतंय भाताला, धरा. किती अद्रक तर आणून ठेवता, चहात अद्रक लागते तुम्हाला, भातात लागते. वाहून जाईल म्हणून म्हणलं ठेवा, नाही तर कसं आहे माझं मी ठेवलं असतं, पण एवढं कापूस तर हे सगळं नीट करूस तर सुकून जाईल ना कोथमीर बी अद्रक बी बाहेर, म्हणून ठेवायला लावली.
आता झालं ना सगळं, बसू दे बाय आता निवांत जरा. आधीच गरम होतंय मरणाचं.
मिक्सर लावायचा अद्रक आणि ती कोथिंबीर बारीक करते, मिक्सरचं भांडं आणा, ते बारकवाला आणा, मोठं आणू नका बाया.
अयो तू भात करायला लागली का काय करायला लागली नेमकी?
भात करते का?
अगं मशीवने फटकाल मांडून बसली तू एका जाग्यावर.
बाई किती पाय दुखतात अहो माझे, तुम्हाला माहिती की हो. मला माहिती आहे माझा नवरा दुसऱ्या माणसाने नाही.
आणि सगळी कामं मलाच सांगायला लागली.
जा आणा, मला माहिती की माझा नवरा दुसऱ्या माणसाने नाही असं भांडायला लगेच बायकोला. आणा हो तेवढे मिक्सरचं भांड.
ते गोड बोल बोलत मला जाम केलंय बघतो. आणि तो बस आपल्या मशीने फटकाल मांडल्यावर.
ती काय म्हणतात त्याला, लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट करायची ना मिक्सरला.
ते कुठं जा पण नाही मिक्सरचं भांड.
अहो त्या मानत असतंय मिक्सरचं भांड, एवढं पण माहित नाही का तुम्हाला?
आता काय रोज स्वयंपाक मी करतोय मा ह्याच्यात असायला मांडणीत बघायला.
मग त्यामुळे तर हाताखाली घेतलंय तुम्हाला.
चांगलंच हाताखाली घेतलंय बाया.
का शिकणार आहे?
पायाखाली घे एखाद्या दिवशी, हाताखाली घेतलंय तसं म्हणजे तुला बी जरा बरं वाटेल बघ.
नको बया, नको नको, पायाखाली नको. कोथिंबीर बी टाकते.
काय करू आता?
सगळं सांगावं लागतं बाया, कवा शिकायचं तो तुम्ही तर नुसतं असं करायचं लगेच बारीक होतंय. हा
ह्याच्यात मला घाल मिक्सर मधील कर बारीक. मी माया डोक्याच्या मागचा ताप जाईन, तुला एक मी भात करायला सांगितला या.
नको नको.
अगं नसता करायचं तर सांगायचं ना मला, मी नाही बाया करत, मी बाहेर जाऊन खाऊन आलो असतो.
करते काय हो मी भात, मी नको म्हणले का करायला? करते ना.
एवढं काम करू करू हाय हे पोटातलं माझ्या जिरलं.
उलट बरं आहे की
लसूणच आणा कांदाचा आणा मिक्सरच लावा बारीकच करा.
बाई, ह्यांना काय कळतच नाही. जेवढी जास्त भूक लागेल तितकं पोट भरून खात का नाही. आणि तुम्हाला तर किती आवडतंय माझ्या हातचा मसाले भात, सांगा बरं.
होय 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 आणतो बाया.
आणि मग
हा दर आता हो, बारीक करून आणला घे.
अहो स्वामी शाळेत गेली म्हणून तुम्हाला सांगायचं येत आहे काम. आता कशाला सांगितले असते तुम्हाला काम? झालं आता सगळं, कांदा कापलाय, टमाटर कापलाय आणि पेस्ट पण करून घेतली ह्याची, कढीपत्ता बी आणलाय.
म्हणजे
आता काय राहिले बरं?
मग स्वाम्याचा चांगला फेस पडत असेल गड्या कामाने, घरी असल्यावर ती शाळेत आहे तीच बरं हे वाटतं, चांगलीच राबू राबू घेते तू तिला.
बिर्याणी मसाला मी बी करते, कळलं का? मला थांबा आठवू द्या. आता बिर्याणी मसाला आहे का?
करत असशील मला वाटतं इकडे.
बिर्याणी मसाला आहे, हळद चटणी सगळं आहे. बरोबर करते मी भात आता. होय हो.
काय
काय झालंय माहितीये का? सगळी
भात भात करू काय मी?
नाही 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 नाही, भात मीच करणार.
मग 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 हां,
भात तुम्हाला नाही करायला लावणार, मीच करणार आहे भात. पण भाताला काय काय लागतं?
आता तो घेतलं की सगळं सामान भाताला काय काय लागतं ते?
सगळं घेतलंय का नाही?
हां,
आणि हे जे तांदूळ दिसतंय का तुम्हाला कुठं?
नाही तांदूळ,
मग तांदूळच नाही,
तांदूळच नाही का?
घेऊन या बरं. सगळं केलं की आता नुसतं तांदूळ आणायचं दुकानात, टाकायचं फोडणीला कुकरला आणि 3 शिट्यात भात खायचा, तर किती लागलेत नवाल करायला.
आधीच सांगितलं असं तर मी बाहेरनंच भात खाऊन आलो असतो वाड्या.
बाहेर नाही चांगला भेटत.
जाऊ दे आता, एवढं केलं तर येतो तांदूळ तरी घेऊन.
हा
कोणता आणायचा आहे?
चांतारा आणा, नाही तर बासमती आणा मोठा.
कोलमचा चंतारा आणू का नेमका हे आणू, बासमती आणू?
बासमतीचा आणा बाय, कोलमचा चांतारा खाऊन खाऊन कटाळा आलाय मला बी.
बरं चालतंय. पहिलं पैसे कुठे आहेत? पैसे तर होतं सकाळी, कुठे गेलेत पैसे माझ्या खिशातलं बाबा? ए पैसे कुठे आहेत का माझ्या खिशातलं? ए कुठे आहेत पैसे माझ्या खिशातलं?
अहो तुमच्या खिशातले पैसे तुमच्याच खिशात असतील ना?
अगं एक रुपया नाही माझ्या खिशात. हो, कुठल्याच खिशात नाही.
मला नाही माहिती बाय तुमचे पैसे,
मग कुठे गेलं पैसे?
काय माहिती बाया.
काय माहिती बाया. मग पैसे गेलं कुठं? कोणी चोरल्यात पैसे? चोरले ना पैसे तो?
नाही मी कशाला पैसे चोरू?
मग कुठे गेलं पैसे?
पैसे पिसे चोरत नसतो आपण.
तुला चोरायची सवय आहे, मागल ते तिथं तर चोरून ठेवलं होतं बघ पैसे, पत्र्या पैसे तसं चोरून ठेवल्यात ना?
नाही
कुठं ठेवल्यात सांग, लवकर सांग, नाही तो खुर्ची डोक्यात घालीन.
नाही अहो, मी नाही चोरले तर. थांबा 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 थांबा, मी काय पैसे पिसे चोरले नाही बरं का.
मग हां काय?
काय झालं माहितीये का? तुम्ही काय म्हणलात मला भात कर, मग मी काय केलं माहितीये का?
हां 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 मग
डायरेक्ट कडपत्ता आणायला गेले की बाहेर, आणि कडपत्ता आणायला बाहेर जाताना काय झालं माहितीये का?
काय झालं?
असे चालत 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 चाललेले मी माझ्या माझा विचार करत, आणि चालत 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 चालले का लगेच समोर मला पैसे दिसले अहो.
हां हां हां
आणि मग मला समोर पैसे दिसले, मग मी म्हणलं बाया पैसे कोणाचे आहेत? मग मी हातात घेतले परत ठेवले बाया. आणि मग म्हणलं नको बाया ह्यांना सांगायला, म्हणलं थरगाडी दारात पडली पलटे झाली म्हणलं का लगेच येऊन मला चट करणं हाणलं या.
हां
आणि मग म्हणलं आता पैसे पडलेत म्हणून सांगितलं तर अजून हाण मला, मग माझी काय गरज आहे बाया, पडले तर पडले, मी नाही सांगणार म्हणलं. मग मी नाही सांगितलं तुम्हाला, तिथं पडले ना पैसे.
र देवा, कुठनं बुद्ध्या सुचली ना असली बायको केली या.
म्हणजे सांगायच्या गोष्टी सांगत नाही आणि नाही सांगायच्या गोष्टी सांगते तुला ना.
अहो तुम्हाला कळतंय का? मी तुम्हाला म्हणलं का नाही गाडी पलटी झाली, तुम्ही का मारलं मला?
अगं तुला लय हा नाही पाहिजे बघ.
अहो चांगलं म्हणलं गाडी पलटी झाली तर तुम्ही मला हाणलं, मग आता पैसे पडले म्हणल्यावर हाणलं असतं म्हणून मी काय सांगितलं नाही बाय, त्यात माझं काय चुकलं नाही, त्यात तुमचं चुकलं.
अगं सांगायच्या गोष्टी सांगायच्या सांगायच्या असत्या तर नसल्या सांगायच्या नसत्यात सांगायच्या. तुला अक्कल कशी दिली नाही देवाने? कशी दिली नाही? कशी दिली नाही का देवाने? कशी दिली नाही? हा हा कशी दिली नाही? कशी दिली नाही का तुला देवाने अक्कल? हा.
काय बाया नवरा आहे, गाडी पलटी झाली म्हणून सांगितलं तरी मला हाणलंय. आता पैसे पडलेले पण मी नाही सांगितले का तर मला हाणल म्हणून मी नाही सांगितलं, तरी पण मीच मार खाल्ला. काय सांगावं काय नाही सांगावं काय कळणार नाही मला तर, माझं डोकंच चालत नाही, कुठं चुकतंय माझं तेच कळत नाही. का बरं माझं डोकं चालत नसेल काय माहिती.